गडहिंग्लजमध्ये गेली तीस वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले gold star watch centre Gadhinglaj. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज एस टी स्टँड समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. एस टी स्टँड समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
ओंकारासाठी हातात छानशी नमस्कार स्थिती, डोळे अलगदपणे बंद. दीर्घ श्वास घ्या. दीर्घ श्वास घेतच ओंकाराला सुरुवात.
पतंजली योग आणि ध्यान केंद्राच्या महिलांनी गडहिंग्लज नागरी मंचच्या ट्राफिक मुक्त गडहिंग्लज अभियानात सहभागी होत आज फुटपाथवर लॉंग मार्च करीत आपल्या भावना जनगर्जना लाईव्हद्वारे व्यक्त केल्या.
खरं तर मॉर्निंग वॉक म्हणजे खरं तर जादू आहे की आपल्याला सकाळची जे उजेडापूर्वीची जी शांतता आणि ताजी हवा यामुळं आपलं मन खूप ताजेतवानं होत असतं. म्हणजे फुटपाथ जर रिकामे असल्यामुळं आपल्याला फिरायला खूप छान वाटतं आहे, पण फक्त आधेमध्ये जे सकल वगैरे असल्यामुळं थोडंसं अनकम्फर्टेबल फील होतं चालताना.
भरपूर हे फुटपाथ आहे, भरपूर उंच झालेलं आहे, त्यामुळे वयस्कर लोकांना चालायला चालताच येत नाही, वरती चढताच येत नाही आहे. मग एवढं फुटपाथ करून सगळं लक्ष पण द्यायला पाहिजे ना.
खूप आनंद होतो फुटपाथवर चालल्यामुळं. आणि आम्हा महिलांना मुळात रस्त्यावरून चालताना खूप धोका असतो, म्हणजे पाठीमागून गाडी येते काय, समोरून गाडी येते काय, सतत मागं पुढं बघत चाला चालावं लागतंय. त्यापेक्षा फुटपाथवरून सरळ एक मार्गी चालता येते. फुटपाथ खूप छान आहे. फुटपाथचा उपयोग हा फुटपाथ सारखाच झाला पाहिजे.
मला खूप आनंद वाटला चालून.
फुटपाथवर चालताना खूप आनंद होतो आहे आणि सुरक्षितता वाटते.
हां.
ॲक्सिडेंटची भीती वाटत नाही.
बर.
त्यामुळं खूप छान वाटते.
वहिनी, तुम्हाला काय वाटलं, कसं वाटलं तुम्हाला आज घरातनं बाहेर येऊन तुम्ही फुटपाथवर चालला, काय भावना आहेत तुमच्या?
छान वाटलं.
याच्या आधी कधी तुम्ही फुटपाथवर चालला होता?
नाही चालायला.
कधीच नाही.
नाही. रस्त्यानं जाताना मात्र भीती वाटायची.
हां.
पाठीमागं पुढं बघायला लागायचं आणि आम्ही वय झाल्यामुळं भीती वाटायची.
हं.
त्याच्यापेक्षा फुटपाथ छान वाटतंय, पण ते व्यवस्थित करावं शासनानं.
हां. हां.
हां, ते केलं की आनंद होणार.
आनंद होणार. हं.
हां, त्याच्यावर चालून छान वाटणार.
फुटपाथच्या साईडला थोडीशी जी जागा शिल्लक आहे त्या त्या जागेचा त्या जागेला परत थोड्याशा फरशा वाढवून थोडंसं नीटनेटकं करून हा फुटपाथची रुंदी थोडीशी वाढवावी लागणार आहे. तर म्हणजे ह्याचा चांगला उपयोग होईल.
होय.
पुन्हा फर्स्ट पडले का?
दोन फुटपाथच्या मध्ये जे अंतर आहे त्याची खोली जास्त असल्यामुळे वयस्क लोकांना वर चढून चालता येत नाही. त्यामुळे दोन्ही फुटपाथच्या मध्ये जे अंतर आहे त्यामुळे थोडीशी भर टाकून असं काही व्यवस्था करावी जेणेकरून वयस्क लोकांना व्यवस्थित चालता यावं आणि ह्या फुटपाथचा पुरेपूर उपयोग व्हावा, थोडीशी रुंदी वाढवावी, अशा प्रकारे काहीतरी शासनानं करायला पाहिजे.
बरोबर आहे ना? एवढं उंच टाकला तर सिनियर लोकांना चढायचं का? तुम्हाला कसं वाटतं? यंग आहे बाई.
काय काय म्हणायचं?
काय म्हणायचं म्हणा की काय म्हणायचं गं बाई म्हणायचं.
काय म्हणून आपण आपल्याला आता कळालं चालल्यावर, तर त्याच्यावर नाही कळलं असतं.
हां. निदान त्यामुळे कळालं तरी.
हा, त्यामुळे आपल्याला कळालं हे काय चाललंय ते हे.
धरा मॅडम. पतंजली योग मार्फत हा उपक्रम तुम्ही केला, फुटपाथवर लॉंग मार्च, काय कशाबद्दल तुम्ही हा प्रकल्प केला?
कशाबद्दल हा विषय मॅडम, खूप वर्षापासून एक विषय होता हा की गडहिंग्लजचं ट्रॅफिक इतकं गोंधळाचं होतं, इतकं ट्रॅफिक होतं गडहिंग्लजमध्ये. जे काही आता शासनाने निर्णय घेतलेला आहे त्यामुळं की नाही घरातल्या महिलांना बाहेर पडायचं नाकेदम होत होतं. पण असं या ना निर्णयामुळं आता जे काही फुटपाथ आणि मोकळं श्वास घ्यायला लागले, त्यामुळं बायकांना पण मोकळं श्वास घेतल्याचा आज आनंद आमच्या योग मार योग ध्याना मार्फत आम्ही वॉकिंग थोडंसं फुटपाथवर करूया ह्या उद्देशाने आम्ही बाहेर पडलो. फुटपाथ एकदम मोकळं श्वास घेतलेला आनंद आम्हाला होत आहे. प्लस त्यात आम्ही मोकळं वॉकिंग केल्यामुळं त्याची एक ऊर्जा आम्हाला वेगळंच आज जाणवत आहे. खूप वर्षापासून हा विषय थोडासा होता, पण आता एक महिन्यामध्ये ह्या विषयाबद्दल जे काही शासनाने निर्णय घेतलेला आहे, खूप छान त्यांचं कौतुक करावं असं वाटतं. आज आम्ही आनंदाने फुटपाथवर चालत आहोत, ह्याचं श्रेय सगळ्यांना द्यावं असं वाटतं. की मेन म्हणजे गडहिंग्लज नागरी मंच म्हणून जो काही ग्रुप आहे, एकजुटीचा एक स्ट्रेंथ असतो बघा, तो स्ट्रेंथ ह्या ग्रुपमध्ये मला दिसलं. कारण एखादा कार्यक्रम असू देत, एखादा असा अडचणीचं काही असू देत, ते एकजुटीने येतात आणि प्रश्न सोडवतात. गडहिंग्लज नागरी मंच म्हणजे मी स्वतः पण आहे. ह्या मंचमध्ये कोण अध्यक्ष उपाध्यक्ष कोणी नाही आहे. प्रत्येकाने का अडचणीवर एकजूट येतात, अडचणी सॉल्व्ह करायचं ह्या मंचचा उद्देश आहे. मग गडहिंग्लजमध्ये असे कोणतेही अडचणी होऊ देत, गडहिंग्लज नागरी मंच हा पुढाकार घेऊन प्रत्येक अडचण सॉल्व्ह केलेला आतापर्यंत दिसत आहे. ह्यांचा उपक्रम इतका छान आहे की आता फुटपाथ सुद्धा ओपन झालेले आहेत, श्वास घ्यायला मोकळं झालेलं आहे. आम्हाला महिलांना सुद्धा इतकं छान आनंद वाटत हो आहे की ह्या नागरी मंच मी खूप खूप आभार व्यक्त करते आणि धन्यवाद देते पूर्ण माग नागरी मंचना. असंच आपल्या हातून चांगलं कार्य घडत. सगळं काढायला पाहिजे. काही डिस्टर्बन्स आहेत बघा. लता पालकर मॅडमचं कौतुक करावं इतकं थोडंच आहे. गडहिंग्लजमध्ये जे काही घटना घडत असतात एका क्षणामध्ये आपल्याला त्या बातमी पोचण्याचं कार्य त्यांचं खूप चांगल्या प्रकारे ते करत असतात. गडहिंग्लजमध्ये काय होत आहे काय नाही हे आपल्याला घरात बसून आपल्याला बातम्यांमुळे समजत असतं. आपण काय बाहेर पडणं शक्य नाही रोज.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
हरिओम.
हरिओम.
पतंजली योग व केंद्राकडून फुटपाथ मुक्त गडहिंग्लज केल्याबद्दल गडहिंग्लज सर्व महिलाकडून नागरी मंच मी आभार मानते, धन्यवाद देते. हरिओम.